गोंडगाव येथील पीरबाबा पाटबंधारे इरिगेशन यात्रा उत्साहात संपन्न. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे गेल्या पन्नास वर्षाची परंपरा असलेली पीरबाबा पाटबंधारे विभाग यात्रा एक मार्च रोजी उत्साहात संपन्न झाली. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यात्रेच्या वेळी ज्ञानबा हजरत बाबा यांच्या स्मृतीस्थळाला चादर चढवण्यात आली होती. यात्रेसाठी कजगाव, बांबरुड, लोणपिराचे कौठली, कनाशीसह भडगाव, चाळीसगाव परिसरातील भाविक सहभागी झाले होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, तालुका प्रतिनिधी, गोंडगाव.
हा असं.
या या दादा, जल्दी या, जल्दी या पटकन, तुम्हाच करणे चादर.
ये लवकर.
اللهم صل على سيدنا وشفينا بنا مولانا محمد وعلى آله وصحبه وسلم عليك يا رسول الله صلى الله تعالى عليه وسلم.
ठीक आहे. जी आपल्या गावाची यात्रा आहे, काय वैशिष्ट्य आहे हिला? कधीपासून चालू आहे?
वैशिष्ट्य म्हणजे ऐंशी साला आपला अठ्ठ्याहत्तर सालापासून तर ते इथं एक पीर आपला फकीर बाबा राहायचे. इथं गावातले पिक फकीर बाबा यायचे, तर ते म्हणजे त्यांना दर्शन दिलं बाबांनी, पीरबाबांनी. तर ते म्हणायचे की इथं पीरबाबाचं स्थान आहे बुवा. तर आमच्या पाट खा पाटबंधारे खात्याचे जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. मग आम्ही ठरवलं, म्हटलं आता इथं स्थापना करून घेऊ. मग इथं स्थापना केली.
दरवर्षी जे भाविक येतात बुवा, काय मनोकामना असते काय पण?
तर ज्या बाबांच्या म्हणजे म भाविकांच्या ज्या मनात आलं ते बाबांची इच्छा पूर्ण करायची, ते भाविकांची इच्छा पूर्ण करायची.
आबा, तुम्ही आता रिटायर झाले, पूर्वीपासून जी सुरुवात झाली या याचं मंदिराचं काय वैशिष्ट्य सांगता येईल बुवा?
हां.
इथं फकीर बाबा राहायचं.
हां, तर ते फकीरबाबा नवसाला पावणारे पीरबाबा आहेत. तर ते सेवा करायचे आणि कोणी आलं म्हणजे मनोकामना पूर्ण व्हायची बा त्या.